हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील एक प्रसंग. 1 डिसेंबर 1660 पन्हाळ्यावर भगवा फडकला. पन्हाळ्याच्या पायथ्याच्या लोकांना कळालं, अरे स्वराज्य आलं, आमच्या शिवबाने स्वराज्य आणलं. पन्हाळ्याच्या पायथ्याची तरणी बांड पोरं स्वराज्यामध्ये सामील होऊ लागली. तरणी तरणी बांड पोरं, अरे आमच्या शिवबानी स्वराज्य आणलं, चला स्वराज्याचा मावळा होऊया, स्वराज्याचा मावळा होऊया. त्या तरण्या बांडपोरामध्ये एक न्हावी समाजाचा शिवा काशीद. ऐका, डोक्यामध्ये एकच नाद, जगावं तर वाघासारखं आणि लढावं तर छत्रपती शिवाजी राजांसारखं, छत्रपती शिवाजी राजांसारखं. छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या मिशा ठेवायचा, छत्रपती शिवाजी महाराजांसारखी धाडी, खूप श्रद्धा छत्रपती शिवाजी महाराजांवर. तो शिवा काशीद न्हावी समाजाचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यामध्ये भरती झाला. डिसेंबर महिन्यामध्ये ही पोरं भरती झाली आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये पन्हाळ्याला वेढा पडला. सिद्धी जोहर नावाच्या शत्रूने 42,000 आपले सैन्य घेऊन पन्हाळ्याला वेढा दिला. फेब्रुवारीमध्ये वेढा पडला. ऐका ना बाबांनो, 2-3 महिने गेले, वेढा अधिक कडक अधिक कडक होऊ लागला. जवळ असलेली छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळची सामुग्री संपत चालली होती. छत्रपती शिवाजी महाराजांकडं अवघे 1200 मावळे. काय करायचं, काय करायचं, अरे एवढे पुढे मोठी ताकद आहे आपल्याकडे, 1200 मावळे, कसा आपला निभाव लागेल, काय करावं काय करावं. छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार केला की इथं शक्तीपेक्षा युक्ती वापरली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी नियोजन केलं की गडावरून 2 पालख्या काढायच्या, एका पालखीमध्ये आपण बसायचं, दुसऱ्या पालखीमध्ये आपल्यासारखा दिसणारा एखादा मावळा त्याला बसवायचं आणि गडावरून बाहेर पडायचं. ऐका, नियोजन ठरलं, पण दुसऱ्या पालखीत बसणार कोण? तेवढ्यात एक जणांनी सांगितलं, राज राज राज, नुकताच भरती झालेला शिवा काशीद न्हावी समाजाचा, तुमच्यासारख्या मिशा ठेवतो, तुमच्यासारखी दाढी, लई तुमच्यावर श्रद्धा राज, तुमच्यासाठी प्राण द्यायलाही मार्ग पुढे पाहणार नाही. छत्रपती शिवाजी राजांनी सांगितलं, बोलणं धाडा त्याला. निरोप कळाला शिवाला, मला छत्रपती शिवाजी महाराजांनी बोलवलंय. पळतच आला, मुजरा केला. मुजरा की हो राज, मुजरा. ए शिवा, लोक म्हणतात तू माझ्यासारख्या मिशा ठेवतो, माझ्यासारखी दाढी ठेवतो, मला एकदा पाहायचंय रे, तू कसा दिसतोस, माझे कापड घालशील राज?
द्या की हो तुमच्या डोक्यावरचा जिरेटोप घालायला. राज, तुमची कापडं घातल्यावर माझ्या जीवनाचं सार्थक होईल, ती कापडं द्या ना हो मला घालायला. छत्रपती शिवाजी राजांनी सांगितलं, जा दिली तुला. शिवा आतमध्ये गेला, कापडं घातली छत्रपती शिवाजी महाराजांची, कमरेला भवानी तलवार लावली, डोक्यावर जिरेटोप घातला, गळ्यामध्ये माळा घातल्या. राजांपुढे येऊन मुजरा केला. मुजरा की हो राज, मुजरा. ए शिवा, माझा जिरेटोप घातलास, माझे कापड घातलीस, माझी कमरेला भवानी तलवार लावलीस, हे समद घालून तुला जिथं जायचंय तिथं गेल्यावर तुला बक्षीस काय मिळणार आहे माहित आहे का? होय राज, तुमचा जिरेटोप घातला, तुमची कापडं घातली, तुमची कमरेला भवानी तलवार लावली, हे समद घालून मला जिथं जायचंय ना तिथं गेल्यावर मला बक्षीस मिळणार आहे, मृत्यू. पण राज, काय माझ्या आई वडिलांची पुण्याई असेल की हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची कापड माझ्या शरीराला लागली, त्यांचा जिरेटोप माझ्या डोक्यावर आला. राज, काहीतरी मी पुण्य केलं असेल की सेवा माझ्यासाठी मिळते. बोला ना राज, कधी ना राज, कधी जायचं? राज द्या ना हो आदेश, बोला ना कधी जायचं? जाण्याचा दिवस ठरला. निघाल्या दोन पालख्या. एका पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज बसले, दुसऱ्या पालखीमध्ये शिवा बसला. काही मावळे शिवा बरोबर आहेत, काही मावळे महाराजांबरोबर आहेत. जे मावळे छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर चालले होते ते रडत होते. का रडत होते माहितीये का? अरे ही आपली माणसं, अरे मरायसाठी चालल्यात. आणि जे मावळे शिवा बरोबर चालले होते ते हसत चालले होते, स्वराज्याच्या कामी आम्ही येणार म्हणून. ऐका, तेवढ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यात आलं, शिवाकडे पाहिलं, अरे हसत हसत माझा शिवा मृत्यूच्या धाबाडात चाललाय. तेवढ्यात राजांच्या डोक्यात आलं, नुकतंच या पोराचं लग्न झालंय, अरे याच्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर काय सांगू याच्या आईला, अरे काय सांगू याच्या बायकोला. आवाज दिला छत्रपती शिवाजी राजांनी, ए शिवा थांब. पालखी थांबली शिवाची. शिवा खाली उतरला पालखीतून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळ आला. ए शिवा, चल आमच्या बरोबर, आता जे काय होईल ते आपल्या समध्याचं होईल, चल आमच्या बरोबर.
राजांना हात जोडले, राज आता परत नाही राज. राज ज्या क्षणाला तुमची कापडं लागली ना माझ्या शरीराला, त्या क्षणाला राज हा शिवा मेला. आता राहिलाय तो फक्त आत्मा, आणि तोही माझ्या छत्रपती शिवाजी राजांच्या चरणावर वाहिलाय. राज तुम्हाला वाटत असल मी काळाच्या तोंडात चाललोय, पण राज अहो मला तर पुढे स्वर्गच दिसतोय. लोक मेल्यावर सांगतात हा असा जगला तो तसा जगला, पण राज माझ्याविषयी लोक बोलतील
हा नावी समाजाचा शिवा, हा नावी समाजाचा शिवा लय बिलंदर, मरतानी सुद्धा छत्रपती शिवाजी राजाच्या मरणाने मेला, छत्रपती शिवाजी राजा म्हणून मेला, छत्रपती शिवाजी राजा म्हणून मेला. गेला हो तो, सापडला. विचारलं त्याला, बोल तू ये शिवा. तोंडातून वाक्य आलं मरता मरता, अरे जन्माला जरी शिवा काशीद आलो असलो म्हणून काय झालं, मरताना छत्रपती शिवाजी राजा म्हणून मरतोय, छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरतोय, छत्रपती शिवाजी राजा म्हणून मरतोय.